ते वरचं भरा की चटईमध्ये. चटईमध्ये भरले काय? चटईत भरले ना? घ्या तुम्ही घ्या, आपल्यालाच दिल्यात सगळ्या.
गाडी पुढे जाऊ.
ग्रामपंचायत महिला कर्मचाऱ्यांचं बहुमूल्य सहकार्य लाभलेलं आहे. आज आज दोन गाडी कचरा निघालेला आहे. नदी संवर्धन टीम सर्वांचे आभारी आहे. मर्दान यांचं सहकार्य बहुमूल्य आहे. इंडिया ग्रुपचा अध्यक्ष आहे. ओंकार पण आमचा आलेला मित्र, आम्हाला सहकार्य करण्यास धन्यवाद ओंकार. या कामासाठी आमचे वैभव मर्दाने इंडिया टीमचे अध्यक्ष हजर राहिल्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे.
आपल्या तर मग सोडून टाकायला. आणि मला कौतुक वाटलं की माझ्या गावातील युवा पिढी हे निसर्गाबद्दल, पाण्याबद्दल व स्वच्छताबद्दल एकदम अवेअर आहे, सतर्क आहे. आणि ह्यासाठी मी सगळ्यांना विनंती करतो की आपण एकमेकांचं कौतुक करूया.
ओके, धन्यवाद.
दुसरं, ह्या गावचा एक नागरिक, ह्या गावचा जे मातीशी माझं नातं आहे हे कायमच राहणार आहे. आणि माझ्यासाठी जे काही काम असतो, माझ्यासाठी काय असतो, फोन नाही जरी घेतला तर तुम्ही मेसेज टाका. फोन मी 100% जे नोन अननोन असतो तो मी घेतोच. आज जर त्यावेळी घेता आला नाही तर मी परत फोन करतो. हां, पण हे कंटिन्यूस करूया. आणि पर्सनल फ्रंटवरती तुम्हाला विनंती काय करायचं आहे, थकून जाऊ नका, निराश होऊ नका. काय थकून जाऊ नका, निराश होऊ जाऊ नका.
ओके.
आपल्या आजूबाजूला प्रचंड निगेटिव्हिटी आहे, जे समाजामध्ये तेढ निर्माण करायचे प्रयत्न सुरू आहेत.
हां हां
एक आपण सजग नागरिक ह्या देशाचं म्हणून, कारण का आपण आता जर समाजासाठी नाही केलं तर आपली पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणजे बाबा ज्यावेळी सगळं.